आणि आता यानंतरची एक मोठी बातमी चिंचवड पोटनिवडणुकी संदर्भातली. पिंपळे गुरव माध्यमिक शाळेच्या मतदान केंद्राबाहेर भाजप आणि राहुल कलाटे समर्थकांमध्ये राडा झाल्याचा प्रकार पाहायला मिळालाय. मतदान केंद्राबाहेर थांबण्यावरून भाजपच्या उमेदवार अश्विनी जगताप समर्थक माजी नगरसेवक सागर अंघोळकर आणि अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांचे समर्थक नवनाथ जगताप यांच्यात बाचाबाची झाली होती. मात्र या परिसरामध्ये बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी लागलीच हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर मतदान केंद्रावरच्या बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली आहे. चिंचवडमध्ये पोटनिवडणुकीसाठीचं मतदान पार पडतंय आणि चिंचवडमध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत अवघं तीस पूर्णांक पंचावन्न टक्के इतकंच मतदान झालंय. प्रचारादरम्यान अनेक दिग्गज नेत्यांनी आवाहन करून सुद्धा चिंचवडमधला मतदानाचा टक्का वाढताना दिसत नसल्यानं सामाजिक कार्यकर्त्यांनी चिंता व्यक्त केली आहे.
तात्या, तुम्ही बघितलेलं आहे की अत्यंत दिग्गज नेते या शहरात येऊन गेले, लोकशाहीला मानणारे नेते या शहरात येऊन गेले आणि मतप्रक्रिया पार पडणं, सुरळीत पार पडणं हे गरजेचं असताना आपल्या शहरातला मतदार मात्र त्याकडे पाठ फिरवताना दिसतोय. चिंतेची बाब आहे का?
पहिल्या दोन तासामध्ये केवळ साडेतीन टक्के मतदान झालेलं आहे. दुसऱ्या दोन तासातलं मिळून साडेदहा टक्के मतदान आतापर्यंत झालेलं आहे. मागच्या आठ दहा महिन्यामध्ये राजकारण ज्या खालच्या स्तराला गेलेलं दिसतंय, राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात स्थित्यंतरे होऊन अगदी खोके वगैरे हे सगळं पाहून लोकांचं मन विटलंय काय आणि लोकांचा रोष त्या माध्यमातून मतदान न करण्यावरती आहे का काय, अशा प्रकारचं चित्र या मतदारसंघामध्ये दिसतंय.
दिसत आहे, परंतु तुम्ही अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत. या आधीच्या निवडणुकामध्ये हे चित्र बघायला मिळत नव्हतं. लोकांचा राग, संताप, नैराश्य जर असेल तर ते लोकशाहीला मारक ठरू नये असं आव्हान कराल का? कारण की मतदान करणं मात्र गरजेचं आहे. तुमचा कोणाविषयी रोष असो ते ती बाब वेगळी.
नक्कीच मतदान सगळ्या लोकांनी केलं पाहिजे. जास्तीत जास्त लोकांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. जी परिस्थिती दिसते ती अतिशय वाईट दिसते आहे. लोक या सर्व प्रश्नांच्याकडे उदासीनतेने पाहत असतील तर मग राजकारणाकडे पाहण्याचा सर्वसामान्य लोकांचा दृष्टिकोन इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जर असा निराशाजनक असेल तर ते लोकशाहीला मारक ठरणार आहे.
उरलेल्या वेळेमध्ये ही मतदानाची आकडेवारी वाढेल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ अनिकेत होलमसह गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Chinchwad.